नमस्कार मित्रांनो, मी तुमचं पुन्हा एकदा konkan journey YouTube चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज आहे होळी. तर होळीच्या निमित्ताने आता आपण जाणार आहोत चव्हाट्यावरती, सभागृहाच्या इथे होळी आहे आपली तिथे, तर तिथेच आपल्याला जायचं आहे. आणि मित्रांनो, शीतसुद्धा आणायचं आहे. आपल्या इकडे आपल्या गावामध्ये आहे ना शेवरीचा शीत आणतात, तर तो शोधावा लागणार आहे काळोखातून. तर आपण शोधणार आहोत. तर खूप मजा येणार आहे पहिल्या होलीची. आणि कशा प्रकारे पहिली होळी साजरी केली जाते ते आपण पाहणार आहोत. आणि फाकसुद्धा बोलले जातात आपल्या इकडे कोकणात बोलले जाणारे फाक, तर आमच्याकडे कसा बोलला जातो तो सुद्धा तुम्हाला आज पाहायला भेटेल. तर चला जाऊया पटकन सभागृहाच्या इथे चव्हाट्यावरती. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला पाहूया पुढची व्हिडिओ. तर मित्रांनो, फायनली आपण आता निघालो. हे बघा, इकडे पाठीमागं सर्व मंडळी आहे आणि मी इथे पुढे आहे, व्हिडिओ करतोय. तर आता आपण चाललो डोंगरावरती शीत आणायला. तर तुम्हाला दाखवतो कालो काय. तर खूप लांब जायचं आहे आपल्याला शीत आणायला. तर चला बघूया मित्रांनो कुठं शीत भेटणार आहे, तो शोधायला लागणार आहे आपल्याला. तर पुढची व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर मित्रांनो, हे बघा, आपण इकडे आलो आणि शोधता शोधता आपल्याला भेटला आहे, शीत भेटला आहे. तुम्हाला दाखवतो. हो बघा, आपल्याला आहे ना शेवरीचा लागतो. हे बघा, काटा आहेत त्याला, असाच आपल्याला शीत लागतो.
हे बाई, हे काटे आहेत.
आणि फायनली आपल्याला भेटला आहे. आणि हे बघा, संधू आहे ना कोयती घेऊनच तयार आहे, कापायचा आहे. आणि इकडे बघता पुन्हा अजून आवाज देत आहेत. तर तिकडं सुद्धा एक भेटला आहे त्यांना, तर बघूया कसा आहे तो. आणि मित्रांनो, ही जर जागा बघाल ना तर पुरा आहे ना इकडे काळा कातल आहे आणि काळ्या कातलात ना शेवरीची झाडं भरपूर असतात, काटेरी झाडं. तर हे बघा, हा सुद्धा इथे आहे ना एकदम काट्यामध्ये आहे, छोटूकसा आहे हा इथे. हा बघा हा.
तोडतील ना ना तो.
आणि इथे पुढं सुद्धा एक शोधलं नाही, तर बघूया. तर कसा युवा मंडळ आहे ना, तुम्ही बघता सर्व पुढं आहे, कारण आता आपल्या इकडं खूप सारी लोकं नाही आहेत, आपला मंडळ छोटा आहे, त्यामुळे ना हा थोडासा वाकडा आहे,
अबो अध्यक्ष हे एवढा बारका.
थोडासा वाकडा आहे त्यामुळं.
तो मागचा तोडूया.
आणि इकडे बघायला मित्रांनो तर ही सायाची झाडं आहेत.
तो मागचा मस्त होता, तो मागचा मस्त होता, हा बारीक आहे रे.
तर हे बघा मित्रांनो, इकडे पुरा काळा कातल आहे आणि इकडे वरती बघताय
हा
लाईटी लाईटी आहे. हे सर्व आपली माणसं आहेत, वरती गेलेत शीत शोधायला आणि आपण इकडे खाली आलोय.
तांदूळ वर आहे,
हे बघा काळा कातल. आणि आता जो आपण शोधला ना पहिला, तोच आपण तोडूया. काळोख आहे, काळोखातनं काय समजत नाही आहे.
तांदूळ टाकू द्या आधी, नाही तर तोडशील.
हे बघा, तर हा इथे आहे समोर शीत, ह्याला तोडूया.
तांदूळ दे तांदूळ.
हा तर मित्रांनो शीत तुटलेला आहे
नाही नाही काय नाही पडणार नाही.
आणि फायनली शीत तुटला आहे आपला.
हे आधी त्याचं काट बिट ही कर.
हे बघा मित्रांनो, आपल्याला आता शीत घेऊन जायचं आहे. हे बघा खूप मेहनतीनंतर आपल्याला शीत अखेरकार भेटलेला आहे.
स्वेटर काय आणला?
आणि ते बघा तिकडे शैल्याने तोडला नाही. आणि सर्व मंडळी इकडे बघताय खुश झालेत. बंटी भाई कुठे गेला?
उलटी मार उलटी मार
आपली खूप सारी मंडळी आहे, सर्व वरती आहे.
उलटी मार.
आणि आत्ता आपल्याला ना काटेरी झाड खांद्यावरती घेऊन जायचं आहे, ती मेन मेहनत असते. कसरत तर इथेच आहे. हे बघा एकटा शैल्या मेहनत करतोय.
आण इकडं. थांब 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 ए.
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या. अण्णा थांब
थांब थांब, अरे थांब.
जरा हात लावू दे. अण्णा मी काय बोलतोय, दोन फांद्या मारतो ना.
हे
हा तेच जरा व्यवस्थित
नाही बुंदा फिरव.
बघा मित्रांनो,
बुंदा फिरवायला लागेल.
हा बस, हा फिरवा.
थांब थांब याला मारतोय ना. मारुती चार फांदे मारुती मारुती काय आपल्याला एवढी घाई नाही, एवढी काय निवांत. हे बघ, हे पण आता स्वतः एवढ्या वेळ बसलो नाही ते काय देवासाठी बसाय काय. हा भानगडी कराय बसलो.
बस वरच्या नको सोडू.
तर हे बघा ने नेतीवेली आपल्याला अडचण होते, त्यामुळे तोडता येतो.
हे जाता जाताना तुटती खाली घे.
हा, हा, खाली घेऊ अजून.
थांब थांब खाली जाशील.
आता अरे बाप, पाठी काटे लागतात ज्या.
काय याला उलटी कोयती मार ना.
तर इकडे मित्रांनो आपल्या शेताची जाडी बघताय किती आहे ती.
इकडे इकडे मार. आता झाला. हा ए थांब, मला बरोबर नाही.
हे बघा थोडं काटं निसतोय, कारण नाही काटं लागतात खांद्यावर
थांब थांब.
काटे लागतात.
नेतेवेली.
अण्णा इकडनं रस्ता नाही, इकडनं खालनं जायला लागेल.
नको हा.
अण्णा हा नाही घे.
ए वाट आहे काय पण इथनं?
हा एकट्याला नेऊ शकतो मी.
आणि इकडं बघता तुम्हाला दाखवतो मित्रांनो संधू बघा एकट्याने खांदा लावला नाही शीताला.
ए चंदू पाहिजे का तुला कोयती काटा मारायला? नको. अण्णा हाय का रस्ता का इकडनं खालनं घे.
आणि इथं मी सुद्धा मधी खांदा लावतो.
ए बंटी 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 बंटी
हे खाणे दे.
आणि आपला आता शीत निघाला आहे आपल्या घरला होलीवरती पानावरती.
त्यांना खाणे घेतलं.
आणि समोर बघता मित्रांनो आपला अण्णा गेले समोर,
लवकर.
शीत निघालाय. आणि तुम्ही इकडं पाहू शकता फागपंचमी चालू झाले.
बाबू
ते कोयते घेतली काय?
सायकल दाखवा.
तर इकडं बघा मित्रांनो कशा प्रकारे चाललेत दोघं जण शीत घेऊन.
कोयती माझ्या हातात आहे. तू उचल ना रे बाबू. तर तू खाली घे ना.
तर हे बघा असं आपल्याला शीत घेऊन जायला लागतो.
माझा हात नाही पोचत आहे त्याला, काय मी करत होतो?
अरे काटा आहे.
तर इकडे तर उतार बघताय किती आहे.
तो आहे घाटावरचा.
तर मित्रांनो फायनली आपला आता शीत आलेला आहे आवळीच्या वाडीमध्ये, तुम्हाला दाखवतो.
घाटावरच आहे तो.
हे बघा सर्व आपली मंडळी.
ए फोटो बरोबर काढ.
आणि हे बघा आपले बाबा उपाध्यक्ष वाडीचे. तर मित्रांनो फायनली आपला शीत आहे ना होलीच्या इथे आला आहे. हे बघा, आणि हा एवढा मोठा शीत आपण आता नऊ दिवस इथं उभा करणार आहोत. आणि नऊ दिवस आपल्या होल्या लागतील छोट्या, नंतर दहाव्या दिवशी मोठा hom असेल. आणि हे आमचे वाडीतले बाबा. आणि आपला थोडा शीत मोठा झाला आहे, त्या बोलायला इकडे जरा छोटा करूया आपण.
ते बोलला होता तेव्हा आवाज द्यायलाच नाही ना तू. मग आता काय?
काय बोलत होता? नाही माझ्या बाबू माझा बाबा बिबा बोलत होता ते. इथं मेन लक्ष होतं.
बाबा आमच्या
आहेत बरंच आहेत.
तर आपण आता शीत उभा करायला सुरुवात केलेली आहे इकडे. आणि याच्यानंतर आहे ना आपल्याला फाक बोलायचे आहे.
ए अभि बाबा वल्ला
थांब थांब, उचल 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 उचल. अजून थांब थांब थांब, थोडा
हे बघा किती केवढा मोठा खड्डा मारलेला आहे.
भाऊ काढायला लागेल. मोठा नाही, छोटा छोटा आहे.
सर्व भरते सर्व.
काय आता पाहिजे?
आणि हे बघा आपल्या अंतू काकांनी खड्डा मारला नव्हता होलीसाठी.
इथं पडायचा खाली.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे खड्डा मारायला लागतं. आणि आपला हा दरवर्षीचा खड्डा आहे, त्यामुळे फक्त पावडाच वापरला जातोय. आणि हे बघा संधूची इकडे मेहनत पाहू शकता.
वाटीत लागलं ते पण एक नंबर भेटलाय.
आणि आपला शेत तुम्ही पाहू शकता.
दे बाबू एवढे एवढे पावडा घे बाबू, पावडा घे व्हिडिओ कर.
तू सोड, तू ही सोड, ती धरते. पैसे एकटा वाढताय.
मग काय कमी आहे?
तर इकडे बघा होळी सजवायला सुरुवात झाली आहे. आणि मित्रांनो हा पेंडा नाही, गवत आहे जो कातलाला असतो तो.
अशी उडवू नको, अशी उभी कर.
आणि इकडे बघा सर्व लोक होळी सजवत आहेत.
हे मध्ये मध्ये टाक, मध्ये अजून
ना गेल्या वर्षी बघितलेलं ना, अजून नाही आता, पण पुढच्या वर्षी तो चांगला होईल.
याच्यामध्ये
आणि आपला आता ढोल इथे लागलाय.
खाली.
तर मित्रांनो, आपली आता होळी सजवून झालेली आहे. त्याच्यानंतर पूजा केली जाते होलीची. दिवसभर उपास पकडावा लागतो आणि उपास झाल्याच्या नंतर संध्याकाळी पूजा असते. आणि आपला वसन गेला होता ढोल आणायला, ढोल घेऊन आला आहे. थोड्या वेळात आपला खाजू खालू बाजा पण आपल्याला ऐकायला भेटेल. आणि मित्रांनो, हे बघा, पूजेचा सामान आता सर्व रेडी आहे आणि आपली पूजा चालू आहे.
फोटो काढ. अबे इथे असा उभा राहा. फोटो येईल बघ. अब्बा इकडे नको नको रडेल.
तर मित्रांनो, आत्ता फाक म्हणायला सुरुवात झाली, तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे फाक बोलला जातो.
तो कोम गेला तामटाच्या रवला. तामटने दान भरलं तांब्यांवर दिला. हो तामटने दान दिलं तांब्यांवर दिला. तो कोम गेला रंगाच्या रवला. रंगाने दान दिलं रंगांवर दिला. रंगारका दान कोम रंगांवर दिला. तो कोम गेला सोनाराच्या रवला. सोनार दान कोम सोनांवर दिला. हो सोनार दान कोम सोनांवर दिला. तो कोम गेला साल्याच्या रवला. साले का दादा कोम सुतांवर दिला. हो साले का दादा कोम सुतांवर दिला. तो कोम गेला सुताराच्या रवला. सुतारा का दादा कंबा पालखी जोडीला. तो पालखीत कोण देव बस. तो पालखी झोलाई बस. तो पालखीत मालाई बस. तो पालखीत पद्मावती बस. तो पालखीत सर्व देव बस. हो काले का मजरची काली डवली पिल्या.
अहो सांगा सांगा पारदी कोणा वना गेली. अहो हाच पाणी पियाली ओ हेच वना गेली.
पाणी पियाली हेच वना गेली.
अहो एकाच्या गली होता सुवर्णाचा मार.
आणि हे बघा आग धरलेली आहे, धरलेली आहे, धरलेली आहे.
अरे काय करता?
तर मित्रांनो इथं ठेवलेला आहे निकारा, निकारा ठेवलेला आहे आणि हवा घालताय बघा इकडं.
हा ते आण ते हाय ते आण.
Come on come on come on.
तर आता आपण पेटवणार आहे. तर हे बघा शैल्या पण तयार आहे.
खाली बस, तो मान आहे, खाली बस, खाली बसून पेटव.
हाय ते आण. ए बाबा आण ते.
तर बघा धूर या सुरुवात झाली आता आणि आता थोड्या वेळातच आहे ना.
चले का हाय ते आणा त्या.
आणि मित्रांनो असंच आपल्याला पेटवायला लागतं निकाऱ्यावरती.
अरे काय पण तुम्ही
फायनली धूर झालेली आहे, पेटलेली आहे आणि फायनली आग पेटलेली आहे आणि आपली आता होली लागणार आहे. ओके, होली आपली लागलेली आहे फायनली. तुम्हाला मंडळी दाखवतो आपली. आणि फायनली आपली आता होली पेटलेली आहे. आणि आपला शेवटला फायनलला एक काम असतं, पेंड्या पेटवायचा.